आपल्या लेकरांची आवड निवड जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्या लेकराचा कल कशात आहे? त्याला वाटतंय आपण शिक्षक बनावं, आई म्हणते तू डॉक्टरच बनलं पाहिजे, पप्पा म्हणतात इंजिनियरच बनलं पाहिजे. अरे लेकरू एक आहे, त्याची आवड काय ह्याचा विचार करा. त्याला काय आवडतंय, त्याची कशामध्ये रुची आहे, त्याची आवड कशात आहे हे बघा. म्हणून लेकरांच्या आवडीनिवडीचा विचार करणं आपण गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, तुम्हीच तुमच्या लेकरांचे आदर्श किंवा अनुकरणीय बना. आपल्या लेकरानं म्हटलं पाहिजे मला माझ्या बापासारखं बनायचं, असे तुम्ही बना. लेकरानं म्हटलं पाहिजे मला माझ्या आईसारखं बनायचंय. लेकरांनी म्हटलं पाहिजे माझ्या मोठ्या भावासारखं मला बनायचंय. लेकरांनी म्हटलं पाहिजे मला मोठ्या बहिणीसारखं बनायचं आहे. आपल्या कुटुंबातूनच आपल्या लेकरासाठी आदर्शाचं स्थान निर्माण करून जर दिलो तर आपल्या लेकरांना एक प्रकारचा रस्ता मिळेल, आपल्या लेकरांना एक प्रकारची दिशा मिळेल. आमच्याबद्दल बोललो की आम्हाला आवडत नाही, खरं का नाही? आमचं सोडून द्या हो, आम्हाला लेकरं घडवायची. कसं लेकरं घडते? जशी खाण तशी माती. आपलेच आहेत ना ते, आपलेच आहेत. तुम्ही सांगा बरं, तुम्हाला दहावीला किती किती टक्के पडले होते? आमच्याबद्दल काहीच बोलू नका, आमचं द्या सोडून, आमचं जाऊ द्या, आहे का नाही? गेल्या वर्षी दहावीचा निकाल लागला. आमच्या शेजारला एक कुटुंब राहतं. त्या कुटुंबातल्या मुलाला 92% मार्क पडले. त्यांनी अख्ख्या गल्लीमध्ये पेढे वाटले, गल्लीमध्ये पेढे वाटले. पोराला माझ्या 92% मार्क पडले. आम्हाला आनंद झाला, त्यांच्या आनंदात आम्ही सहभागी झालो.
घेतो थोडा वेळ.
दुसऱ्या दिवशी त्याच कुटुंबावरती शोककळा पाहायला मिळाली. पुन्हा तिथे गेलो, वडील नाराज, आई नाराज. काय झालं म्हणलं? काय सांगा म्हणले, काल त्यांना 92% मार्क घेतले. अरे काल पेढे वाटलो की वाटलो म्हणले, पण त्या शेजारचं पोरग ह्याच्यापेक्षा गेली आहे म्हणले, तर 94% मार्क घेतले.
ह्याचाच दोस्त आहे, ह्याच्यासोबत राहतंय, नेहमी ह्याच्यापेक्षा मागे राहतंय आणि त्यानं 94% घेतले. त्यानं 94% मार्क घेतले म्हणून आपण नाराज व्हायचं का? अरे लोकांच्या लेकरांसोबत तुलना कशासाठी करता तुम्ही? जोपर्यंत हे तुलना करणं थांबणार नाही तोपर्यंत आपल्या लेकरामधला स्पर्धक जागा होणार नाही. तुलना करा, त्याला एक प्रेरणा द्या, त्याला काहीतरी उत्साह त्याचा वाढला पाहिजे. ठीक आहे, तुला आज 92% पडलेत ना, चांगली पडले, आणखीन तयारी चांगली कर. तुझ्यामध्ये 98% मार्क घेण्याची गट्स आहे, तेवढी क्षमता तुझ्यात आहे, तेवढी ताकद तुझ्यात आहे. तू तुझ्या क्षमतेचा वापर करून आणखी बहारी घे. बघ, त्याला 94% मार्क पडले, त्याच्यापेक्षा तुला पुढे जाणं तुझं काम आहे. पण आता तू आणखीन अभ्यास कर, आणखी पुढे जा. नाराज व्हायचं नाही. आपण नाराज झालो, आपण लेकरावरती रागवायला लागलो तर त्याचे दुष्परिणाम लेकरांच्या बालमनावरती होत असतात. म्हणून आम्ही तुलना करणं कुठेतरी थांबलं पाहिजे. मोबाईल टीव्हीचा कामापुरता वापर करा. बोलत बोलत तू सांगितलं मुद्दा मी की मोबाईलचा आणि टीव्हीचा कामापुरता वापर करा. मोबाईल आणि टीव्ही हे दुधारी शस्त्र आहे. याचा फायदाही तेवढाच आहे आणि दुष्परिणामही तेवढेच आहे. लेकरांना विश्वासात घेऊन त्यांच्या कामाचा आढावा घ्या. लेकरांना विश्वासात घ्या. लेकरू घरला आल्यावर त्याला विचारा, आज तुझ्या शाळेत काय काय झालं, कोणत्या मॅडमनी काय शिकवलं, इतिहासाचं काय झालं, भूगोलचं काय झालं, मराठीचं काय झालं. मग असं ज्या वेळेस आपण विचारायला लागतो त्यावेळेस ते लेकरू लगेच वही काढतं आणि मम्मी बघ ह्या ह्या मॅडमनी मला आज गुण दिल्यात म्हणते. पण त्याला आम्ही जवळ घेऊन विचारलं पाहिजे. त्याला आपुलकीनं मायेनं आम्ही त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप ठेवून आम्ही त्याला त्याची बारकाईनं चौकशी केली पाहिजे, त्याच्या कामाचा आम्ही आढावा घेतला पाहिजे. मुलांचं कौतुक करायला शिका, कौतुक करायला शिका. बहुतांशी माणसांना दुसऱ्याचं कौतुक करताच येत नाही. प्रत्येकाला वाटतं आपलं सगळ्यांनी कौतुक करावं, पण दुसऱ्याचं कौतुक करायला लय मोठं मन लागतं बरं का. तर आपण आपल्या लेकरांचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. तुला 92% मार्क पडल्यात ना, खूप चांगले मार्क पडले, आणखी तुला याच्यात पुढे जायचंय, 94 घ्यायचं आहे, 96 घ्यायचं आहे, 98 घ्यायचं आहे. तुलनाच करायची असेल तर लोकांच्या लेकरांची तुलना करण्यापेक्षा 100%शी तुलना करा.
लेकरं घडतील, लेकरांना दिशा मिळेल, लेकरांना बळ मिळेल, लेकरांना प्रेरणा मिळेल. म्हणून लेकरांचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. आणि याच्याही पलीकडे जाऊन मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. शिक्षणाबद्दल सगळ्याच माता अतिशय बारकाईनं कसून विचारतात, पण त्या लेकराच्या आरोग्याबद्दल काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. जर आपल्या लेकरांचं मन आनंदी असेल, जर त्याच्या डोक्यामध्ये शांत विचार असतील, त्याचं मन शांत असेल आणि त्याचं मन आनंददायी असेल, तरच त्या लेकराला शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा मिळते, बळ मिळतं. जर आम्ही घरून रागवतोय, शाळेमध्ये रागवतात, तर त्या लेकराच्या बालमनावरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळं पालकांनी पालक म्हणून आपलं लेकरू फ्रेश झालं पाहिजे. त्याला थोडा वेळ खेळण्यासाठी वेळ द्या, त्याच्यासोबत पालक म्हणून तुम्ही खेळा, तो आनंदी बनला पाहिजे याची काळजी घ्या.